मग ह्या सगळ्यामुळे एक सर्वात मोठा प्रश्न निर्माण होतो. एका दुर्गम डोंगरावर वसलेली एक प्राचीन मूर्ती आज अब्जावधी डॉलरचं एक जागतिक शक्तिकेंद्र कशी बनली? काय आहे ह्यामागचं रहस्य? चला तर मग ह्या विवेचनात आपण ह्याच रहस्यावरून पडदा उचलणार आहोत. आणि या रहस्याची मुळं आपल्याला सापडतात इथल्या पौराणिक कथांमध्ये. याच कथा या मंदिराच्या अफाट ऊर्जेचा, त्याच्या शक्तीचा मूळ पाया आहेत. ह्या संपूर्ण श्रद्धेच्या केंद्रस्थानी आहे एक अत्यंत विलक्षण संकल्पना, ती म्हणजे स्वयंभू मूर्ती. स्वयंभू म्हणजे काय? तर ही मूर्ती कुठल्याही मानवी कलाकाराने घडवलेली नाही, तर ती स्वतःच प्रकट झाली आहे असं मानलं जातं. आणि ह्याच एका विश्वासामुळे, ह्याच एका धारणेमुळे हे स्थान परमपवित्र बनलं आहे. पौराणिक कथा अशी आहे की भगवान विष्णूंनी कलियुगामध्ये व्यंकटेश्वर रूपात तिरुमालाच्या ह्या टेकड्यांना आपलं घर बनवलं. असं मानलं जातं की ते भक्तांची संकटं दूर करण्यासाठी इथे प्रत्यक्ष अवतरले आहेत आणि म्हणूनच या जागेला भूलोक वैकुंठम असंही म्हणतात, म्हणजे पृथ्वीवरचा स्वर्ग. बरं, आता पौराणिक कथांमधून आपण इतिहासाच्या पानांवर येऊया आणि पाहूया की या दिव्यस्थानाला राजे महाराजे आणि सामान्य भक्तांनी मिळून शतकानुशतके कसं घडवलं. या मंदिराला मिळालेल्या राजाश्रयाची परंपरा खूप जुनी आणि मोठी आहे. याची पहिली नोंद सापडते इसवी सन नऊशे सहासष्टमध्ये, जेव्हा पल्लव राणीने इथे दान दिलं. तिथून सुरू झालेला हा प्रवास चोल आणि विजयनगर साम्राज्याच्या काळात तर एका सुवर्ण युगात पोहोचला. पुढे म्हैसूरच्या राजांनीही ही परंपरा चालू ठेवली आणि मग एकोणीसशे तेहतीस साली टी टी डी ट्रस्टची स्थापना झाली आणि तिथून आधुनिक संघटित व्यवस्थापनाच्या एका नव्या युगाची सुरुवात झाली.